Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वसईमध्ये मुंबई पोलिसांनी ड्रग्ज फॅक्टरी उद्ध्वस्त केली. पेल्हारमधील रशीद कंपाऊंडमध्ये एमडी औषधे बनवणारा एक कारखाना कार्यरत होता. कोट्यवधी रुपयांचे एमडी ड्रग्ज आणि रसायनांचा साठा जप्त. मुंबई पोलिसांचा झोन 6 अंमली पदार्थ विरोधी विभाग आणि टिळकनगर पोलीस कारवाईत. मुंबई पोलिसांच्या झोन 6च्या अंमली पदार्थ विरोधी पथक आणि टिळकनगर पोलिसांनी संयुक्त कारवाईत वसईतील पेल्हार येथे एका ड्रग्ज कारखान्याचा पर्दाफाश केला आहे. पेल्हारमधील रशीद कंपाऊंडमध्ये हा कारखाना कार्यरत होता. विशेष म्हणजे मास्टर माइंड हा दुबईहून एमडी ड्रग्ज कारखाना चालवत असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी अंदाजे 7 किलो एमडी ड्रग्ज आणि मोठ्या प्रमाणात रसायने आणि कच्चा माल जप्त केलाय. या प्रकरणात पोलिसांनी एका संशयिताला अटक केली आहे, तर आणखी काही यात सहभागी आहे का याचा तपास सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.